मंडळी नमस्कार. अ, गेल्या आठवड्यात आपण आपल्या दोनशे पासष्ट ऊसाच्या प्लॉटला जैविक खताची आळवणी केली होती. याच्याकरता आपण वापरलं होतं ग्रोपको कंपनीचं ॲसिटोबॅक्टर आणि इफको कंपनीचं एन पी के कॉन्सर्शिया. हे जैविक खताचं कॉम्बिनेशन आपण आपल्या प्लॉटला ठिबकद्वारे दिलं होतं. तुम्ही बघू शकता, ही जी लावण मला दिसते समोर, ही मागच्या आठवड्यातली फुटेज आहे आणि ह्या तुलनेत मी तुम्हाला दाखवणार आहे की आज आठ दिवसानंतर मी जेव्हा माझा प्लॉट बघितला, मला एक सिग्निफिकंट डिफरन्स बघायला मिळाला. पानांची साईज वाढलेली आहे, म्हणजे लांबी रुंदी चांगल्या प्रकारे ग्रो झालेली आहे, उंची वाढलेली आहे आणि मेन म्हणजे काय, फुटवे जे आहे ते प्रत्येक कोंबाला मला पाच ते सहा ॲव्हरेज फुटवे बघायला मिळतात आणि काही ठिकाणी उच्चांकी बारा तेरा असे कोंब आहेत. तर हा जो काही result आहे हा आहे जैविक खताचा, कारण का जैविक खतं म्हणजे जीवाणू तुमच्या जमिनीत गेले की ते जीवाणू पडलेलं जे काही खत असतं, एन पी के असेल, तुमचं सेंद्रिय खत असेल, हे पिकाला डायरेक्टली मिळवून द्यायचं काम करतं. त्यामुळे तुमच्या पिकाला चांगल्या प्रकारे ग्रीप मिळते. सो तुम्ही सेंद्रिय शेती करत असाल अथवा रासायनिक, जैविक जोड नक्की द्या आणि फरक चांगला बघायला मिळेल. Thank you, good day.